नमस्कार आणि वंदे मातरम.
नमस्कार आणि वंदे मातरम.
माझं नाव कुमारी काजल भीमराव राठोड, वर्ग 10वा.
आणि माझं नाव कुमारी वैष्णवी बाळू राठोड, वर्ग 9वा.
श्री देव हायस्कूल कारला, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्र. विकसित भारत बिल्डथॉन. आमची थीम वोकल फॉर लोकल, झाडांपासून पर्यावरणपूरक पत्रावळी बनवणे. आमचा संघ SDHSK 0910. आमचे मार्गदर्शक आमचे Shri Cheke sir, Dudhe sir, Joshi sir आणि गवळी सर. आज वर्तमान काळामध्ये सर्वत्र आरोग्यविषयक व पर्यावरणविषयक समस्या निर्माण झाल्या आहे. सार्वजनिक जेवणासाठी, लग्नासाठी, बारसे, पंक्ती यासाठी प्लास्टिक प्लेट, चमचे, ग्लास याचा वापर होत आहे. यामुळे आरोग्य धोक्यात आले आहे, प्रदूषण निर्माण होत आहे. त्यावर उपाय काय? तर झाडांपासून बनलेल्या पत्रावळ्या याचा वापर जेवणासाठी जास्तीत जास्त करणे, जेणेकरून ह्या पत्रावळी मातीत मिसळतील व प्राणीही खाल्ले तरी प्राणीही दगावणार नाही. लोकांना रोजगार मिळेल. शिवाय वड, पिंपळ, पळस, केळी या वनस्पतीचे संवर्धन होईल. आज वर्तमान काळामध्ये सर्वत्र आरोग्यविषयक व पर्यावरणविषयक समस्या निर्माण झाल्या आहेत. सार्वजनिक जेवणासाठी, लग्नासाठी, बारसे, पंक्ती यासाठी प्लास्टिक प्लेट, चमचे, ग्लास याचा वापर होत आहे. यामुळे आरोग्य धोक्यात आले आहे, प्रदूषण निर्माण होत आहे. त्यावर उपाय काय? तर झाडापासून बनलेल्या पत्रावळ्या याचा वापर जेवणावळीसाठी जास्तीत जास्त करणे, जेणेकरून ह्या पत्रावळी मातीत मिसळतील व प्राणीही खाल्ले तरी प्राणी दगावणार नाही. लोकांना रोजगार मिळेल. शिवाय वड, पिंपळ, पळस, केळी या वनस्पतीचे संवर्धन होईल.
अशा प्रकारे.
अशा प्रकारे
आम्ही या पत्रावळी बनवल्या आहे.
तेव्हा आपण पर्यावरण पूरक झाडापासून निर्मित पत्रावळीचा वापर करण्याचा संकल्प करूया. धन्यवाद.